आपल्या सांगितल्याप्रमाणे प्रभू रामचंद्राकडे जाऊ चला.
एक कहू कपीस सुरहु नरना जानिनी जाय निशाचर माया कामरूप केही कारण या त्रास सुग्रीवा लंकेशाचा कनिष्ठ बंधू आलाय, तू त्याबद्दल मला योग्य तो सल्ला दे.
प्रभू रामचंद्र, तुम्ही वालीस म्हणून मला राज्य दिले, त्या राज्याच्या मोहाने दसग्रीव ते शरण आला आहे.
सकनीती तुम निकी विचारी मम पण शरणांगत भयारी. मित्रा सुग्रीवा, तू मला योग्य सल्ला दिलाय, तरी पण जो शरणांगत येतो त्याला मी जीवन दान देतो, तरीही तू जाऊन त्या बिभीषणास मजपाशी घेऊन ये म्हणजेच झाले.
प्रभू रामचंद्र, आपल्या सांगितल्याप्रमाणे मित्र बिभीषणा घेऊन येत आहे.
नाथ दशानन करमय भ्रांता निशाचर जन्म बैस सुर त्रासा सहज पाप प्रिय तामस देहा जहा उततमवर नेम. हे प्रभू, मी लंकेशपतीचा कनिष्ठ बंधू बिभीषण आहे.
कहू लंकेश,
प्रभू, ज्याप्रमाणे गुबाडच्या रात्र प्रेम असते, प्रभू आम्हा राक्षसांचे पापावर प्रेम असते. श्रवण सुजे साई प्रभा भवन व वीरा, श्रवण सुजे साई प्रभा भवन व वीरा, त्रिही त्रि अर्थ शरण हे रघुवीरा. हे प्रभू, मी आपणा शरण आलोय, तरी माझे रक्षण करा.
असं काही दंडवत.
अस कही दंडवत देवा तुरट उठे हरी से का. हे प्रभू, हजार साष्टांग नमस्कार करीत आहे.
या बिभीषणा, तुझं प्रती कल्याण असो. कहू लंकेश सहित परिवारा कुशल कुटार वास तुम्हारा. सख्या बिभीषणा, तू परिवाराने सुखी आहेस का?
अब मय कुशल मिटे बारे, देखी राम पदक मल तुम्हारे. तुम कृपाल जपर अनुकूला, तेहि त्रिग्रह भव सुहाला. हे प्रभु, मी आणि लंकेश पर्वत सहित आहोत. सुनी सर्वज्ञ सकल उरबासी, बुद्धी बल तेज गुण धर्म रासी. मंत्र कहू निज विमती अनुसरा, धूल पटय बालकुमार. हे प्रभु, लढाईचा समय येऊन म्हणून वालीपुत्र अंगदा गडलंकेशकडे वकिली करण्यास पाठवावा.
दुसरा बिभीषणा, तुझ्या सांगितल्याप्रमाणे वालीपुत्र अंगदास मी लंकेच्याकडे वकिली करण्यास पाठवित आहे. बलगुण अंगदामा लंका जाऊ तात मन कामा. बालका अंगदा, लंकेच्याकडे जाऊन वकिली करून ये.
चरण धरी प्रभुनी ताई, अंगद चलऊ सबई शिरुनाई. प्रभु प्रताप उर सज संखा रण बाकुरा बाली सूत बंका. ओ रामचंद्र, आपल्या सांगितल्याप्रमाणे लंकेत जाऊन लंकेशाची वकिली करू तरी आपली आज्ञा असावी.
माझी आज्ञा आहे. थोडं वाजा भाऊ.
मरकटा, तू कोण वेते काळा?
मैं रघुवीर दूत दशकंधर दशानना. मी प्रभू रामचंद्राचा दूत आहे. मम जनक रहितोय मी ताई, तब हित कारण आयहु बाई. उत्तम कुल कुलस्थानी करनाती, शिववर्ती तुझे बहु बहु भ्रांती. दशानना, माझ्या बापाचा आणि तुझा मित्रपणा होता, म्हणून मी तुझ्या हिताकरिता आलो होतो.
अ?
तुझी खानदान उत्तम असून तू कुलस्थानी मुनींचा नातू आहेस आणि ब्रह्म विष्णू महेश यांच्या कृपेने गडलंकेचे राज्य करीत आहेत. परंतु नृप अभिमानी मोबस किम्मा हरियाणी सीता जगदम्मा. कशा या राज्याचा गर्वाने प्रभू रामचंद्राची जानकी चोरून आणली, ही गोष्ट फारच वाईट केली.
ए?
अब शुभ सुनवतो मोरा, सब अपराध क्षमाई प्रभू तोरा. दसन गयऊ कंटकुटारी, परिजन सहित संग निज नारी. सादर सूत जनक करियागे, येई विधी चलऊ सकल भय त्यागे. दशानना जानकी जानकी माता त्या प्रभू परत दे.
ए?
परत देण्याच्या वेळी हातात पुष्पहार घेऊन गळ्यात कुऱ्हाडी घालून लंकेतील सर्व लहान थोर स्त्रियाशी प्रभू असे सांग की लंकेत तुझशी झुंजणारा एकही वीर नाही म्हणून. म्हणजेच प्रभू तुला जीवदान देतील. प्रणत पाल रघुवनी बस त्राई त्राई अब मोही, अरत गिरा सुनत प्रभू अभय करी योग्य तोही. कशानना रवी कुलश्रेष्ठ असे म्हणून विनवणी कर, म्हणजेच प्रभू तुला जीवदान देतील व घर लंकेचे राज्य सुखाने करता येईल.
ए? अरे कपी पोचन बोलू संभारी, मुडन जानसी काय सुररी, कहुनी जनम जन कर बाई, कही नाती मानी देवी ताई. ए मारिकटा, तुला माहित नाही वाटला मी देवाचा दुश्मन आहे. उगाच बेपान भरू नको. तू आपले व आपल्या बापाचे नाव सांग व मी त्याला कोणत्या नात्याने मित्र मानले?
अंगद नाम बालिकर बेटा, तासो संभव भयऊ बेटा. दशानना माझे नाव अंगद असून मी वालिवाचा पुत्र आहे.
अ?
वालिवाची आणि तुझी गाठ पडली होती का नाही ते सांग.
अंगद नाम अंगद बचन सुनत सकुचना, रहा बाली बानर माया माना. अंगद तुही बाली व बालक, उपजे वंशे कुल गालक, गर्भ नखते मम जाई, तापसुरूपी दुःख काय. ए मारिकटा, अरे तू तुझ्या आईच्या गर्भात असताना तुझा गर्भपात कसा झाला नाही किंवा गर्भात कसा फसला नाही? बापस मारून त्या मानवाची गुलामगिरी करतो, तुला लाज कशी वाटत नाही? मारिकटा, कोठे आहे वालिवाचा दुश्मन ते सांग.
दीन दस गये उबाली बहुजाई, बुजेऊ कुशल सतउरलाई. राम विरोध कुशल जशी होई, तो सब सुनाई मोई. सुनु सट भेद होई मनता के, श्री रघुवीर हृदय नाही जाके. दशानना, आणखी 10 दिवसांनी तू प्रत्यक्ष वालिवाकडे जा आणि आपल्या मित्रास उरभेट देऊन कुशल विचार की रामाशी विरोध केला नाही काय होते, तो तुला सर्व काही सांगेल.
ए!
हे राक्षसा, ज्याच्या हृदयात रामचंद्राचा वास नाही तो दृष्ट दुराचारी पापी असतो.
ए!
ज्याच्या हृदयात रामचंद्राचा वास असतो तो पुण्यवान सत्वशील बुद्धिरुचित असतो. त्याच्या तुला समजलास काय? हम कुल घालक सत्य तुम कुल पालक दससीसा अंधट बहिरा नयन कान तौसा. दशानना, मी कुल घालक झालो आणि तू कुळाची रक्षा करणारा राजा निपजलास. ही गोष्ट आंधळे बैरे सुद्धा सांगू शकणार नाही. तुला तर 20 कान 20 डोळे असून तू आंधळा बैरा आहेस.
सोनी कठोरवाणी कपी केरी कट दशानन नैत्य तयारी. ए मरगडा, मी ताई शास्त्र 18 पुराण जाणत आहे, ओ नीती धर्मशास्त्राने बोलत आहे, म्हणून तुझे माकडाचे कठीण बोल सहन करीत आहे, समजलास?
कपी धर्म शीलता तोरी, मौसुनी कृत परश्रिये चोरी. देखी नयन दूत रखवारी, उडीन मरऊ धर्मव्रत धारी. दशानना, परस्त्रिया चोरून दूताची रक्षण करणारी तुझी नीती पाहिले. हे धर्माच्या वारकऱ्या, गर्भात डुबून मरण कसा पावला नाही किंवा गर्भात कसा फसला नाही? कान नाक बिन बगनी न्यारी, किम किन्न तुम धर्म विचारी. धर्मशीलता तव जग जागी, पावा दरसम बड भागी. दशानना, कर्ण काही शूर्पणखेची विटंबना पण तू काही केली, हे तर केवळ धर्मबुद्धीने केले आहे. सस्त वचन कहा निशिचर राधा, साचे उचीस किन्न पुरद. रावण नगर अल्प कपिद, जो अति सुगट सराये उरावण तो सुग्रीव केर लघु दावन चलई बहुत तो वीर न होई पटावा खबरी लेन हम सोई. दशानना, एक लहान कपी केवळ जनक मातेचा शोध करण्याकरता पाटील असला, त्याने तुझे लंका नगर जाऊन भस्म केले, कित्येक पुत्र मारले, तुझ्या दाढ्या मिशा जाळल्या. तो तर एक सुग्रीवाचा दासच होता. जर त्याला प्रभू रामचंद्राची आज्ञा असती तर तुझ्या सर्व सैन्यासह मारून जानकी मातेस घेऊन आला असता, परंतु त्याला प्रभू रामचंद्राची आज्ञा नसल्या कारणाने काही एक करता नाही. तरी दशानना, प्रभू रामचंद्राची जानकी परत दे, म्हणजे गडलंकेचे राजे सुखाने करता येईल.
तुम कटमाई सुनी अंगदा मौसम वीर कोण सुद्धा तब प्रभो नारी बलहीना अजून त्रास दुःख लकित मलिना तुम सुग्रीव कुल मम दो बंधु हमारा भित्र्यातीसु जांबुवंत अति सुबुडा सो कर्म जाने नळ निळा. हे मारिकटा, तुमच्या सैन्यामध्ये मजबरोबर झुंजणारा एक तरी वीर आहे का जो राम सीतेच्या दुःखामध्ये निगमत झाला आहे आणि त्याचा बंधू लक्ष्मण रामाच्या दुःखात विकास झाला आहे? तुमचा सुग्रीव कुल घातक आहे, बंधू बिभीषण तर भित्रे आहे, जांबू मंत्री तर म्हातारा आहे, नळ केवळ शिल्पकार आहे. अव प्रथम नगर जोई झाला सुने होसी बाली कुमारा. जरी ते मरकट माझी लंका नगर जाळून गेले, त्याचे सुद्धा मज पुढे काहीच चालणार नाही, समजलंस?
कहू रावण रावण जग के ते मयऊ निज रावण सुनु जेते. दशानना, या जगात तुझं सारखे निर्लज्ज रावण किती आहे सांग तरी पाहू. मी माझ्या कानाने ऐकलंय, सांगतो ते ऐक. बाली जितन गये उपाताला राखी बांधीसी भिन्न पशाला खेलई बालक मारही जाई दया लागी बली बाली दिन्न छोडाई. दशानना, एक लहान बळीराजा जिंकण्याकरता पाताळात दिला असता ते लहान मुलाने त्यास बांधून घोड्यांच्या शाळेत कोंडून दिले व पोर खेळ म्हणून खूप मार दिला. अखेर बळीराजा येऊन त्याने त्यास सोडून दिले. एक बहुरी सहस्रभुज देखा दाई धरा विमुदिंतु विशेखा कौतुक लागी भवन ले आवा सो पुलस्ती मुनी जाई सोडवा. दशानना, एक रावण त्या सहस्र अर्जुनाने दस तोंडाचा किडा समजून तमाशा करण्याकरिता गावात आले. त्या पुलस्ती मुनी येऊन भिक्षा म्हणून घेऊन गेले. एक कत बालिके काक, एक कत बालिके काक, किन्न मुन्न कवन ते सत्य बिदाई ताजी माग. दशानना, तिसऱ्या रावणाच्या वर मला सांगण्यास मला थोडा संकोच वाटतो. त्याला माझ्या पिता वाल्याने टाक्यात घालून समुद्रात बुडून घरी आणले व माझ्या पाण्यात उलटे टांगले होते. माझ्या मलमूत्राने त्याच्या दाही दाढ्या मी त्या भिजत होत्या. यापैकी खरे सांग पाहू तू कोणता रावण आहेस ते.
ससंग्रामती मय कीसा जो बोले रावण दस दिसा. हे मरकटा, मी माझे लंकानगरचे राज्य करीत असताना मी कैलास शिखरावरती गेलो असता तेथे महादेव उमा पार्वती ध्यानस्थ बसले असता मी माझ्या शक्तीच्या जोराने कैलासाला येत असताना तेव्हा महादेव उमा पार्वती यांचा ध्यानाचा भंग झाला. त्याने माझ्याशी वज्रप्रहार केला. त्या वज्रप्रहाराच्या साह्याने मी बेशुद्ध पडालो. शुद्धीवर आल्यावर पाहतोच तर काय, माता पार्वती व भोलेनाथ शंकर माझी सेवा करत होती. त्यास मी हात जोडून वंदन केले व माझे गुरु से सांगितले. सोई रावण बलशीला हरिगिरिजाज भुज बलशीला. हे कहरवा वानराच्या बच्चा, त्यावेळी मी गुरु शिवशंकरास माझ्या स्वतःच्या हाताने माझे काही छेदन करून अर्पण केले. असा मी कडलंकेशपती राजा रावण आहे, समजलास?
शिरुवारू शैल्य कथा चित्तराई पाते बार बार दिसते कई स्वभुज बल उरगाली जिते सहस्र बाहु बली बाली. दशानना, मुंडकी आणि कैलास थरथरकन या दोनच गोष्टी तुझ्या आठवण झाल्या आणि तुझ्या बहुबळाने त्या सहस्र अर्जुनास बळीराजास वालिवास का बरे घेऊन तू शकला नाही. तू अंगद संकोपक बाणी बोलू संभारी अधम अभिमानी सहस्र बाहू भुजगण तारा समजासु कुटारा परसु सागर सरदारा जनित बहुवारा तो दूत गर्व जाई देखत भागा, तो नर केशव शीस भागा.
गरीब नगर.
दशानना, त्या सहस्रबाहूंच्या बाणाने वन सुद्धा पेटून जात होते, त्या सुद्धा तुझा सारखा गर्व झाला होता. प्रभू रामचंद्र त्याचा गर्व नाही सांगला आणि प्रभू परशुरामाचा तुझा सारखा गर्व झाला होता. परशुरामाला पाहता त्याचा गर्व नाही झाला. तरी दशानना, प्रभू रामचंद्राने ब्रह्म विष्णू महेशांची सुटका करण्याकरिता अवतार घेतलाय. तरी प्रभू रामचंद्राची जानकी परत दे, म्हणजे गडलंकेचे राज्य सुखाने करता येईल.
शूरवीर कहू कोण रावण करी माकड अति शिकवण. हे मारकटा, जो शूर आहे त्याला लढाई किंवा रणांगण गवता समान आहे. जो राजा आहे त्याला प्रजेची चिंता आहे. जो बैरागी त्याला जगाची काहीच किंमत नाही. जो निर्पुत्री आहे त्याला स्त्री तृणा समान आहे. जर कधी तुमचा राम राजा राहिला असता तर त्याच्या पापाने त्याला वनात पाठवले नसते, समजलास?
राम मनुजे कशर सट भंगा, दोन्ही काम नदी कुणी गंगा, पशुसूर धेनु कल्पतरु रूखा, अन्नदान अरुरस पियुका. दशानना, प्रभू रामचंद्र काय मानव समजतोस का? कामधेनू धनुर्धारी गाय समजतोस काय?
अरे कपी तुम मरण क्या.
चिंतामणी दगड समजतोस काय? आणि दशानना, त्याने तुझा अशोक बाग मोडला, कित्येक पुत्र मारले, लंका जाळली, तो हनुमंत का वानर होय, तो भक्तीचा एक लाभच होय.
बोल ना. अरे कपी तुम मरण क्या.
अरे कपी तुम मरण चाहेसी, छोटे से बंदर बात बडी कैसी. ए मारीकटा, लहान तोंडी मोठा घास म्हणजे केवळ तुझी मरण्याची वेळ. बाते मोठ्याने टोकतोस, परंतु मी एकदा रणांगणात आल्यावर तुमचा सर्वांचा नायनाट करेन, समजलंस?
तू नुवारी करी चतुराई,
अरे गाव आहे ना बाबा ना मग.
कृपा सिंधू रघुराई, तो तेड बैसी राम परद्रोही, ब्रह्मरुद्र सकल न सोई.
अगं लोकी भाता भाता येतो भाता.
दशानना, जर प्रभू रामचंद्र रणांगणात आले तर तुझ्या ढुरढुरीचा निभाव लागणार नाही. तरी प्रभू रामचंद्र मानव नसून प्रत्यक्ष भगवान आहे. त्यांची जानकी परत दे, म्हणजे गड लंकेत राज्य सुखाने करता येईल.
तो बघ मग.
लोटकाटन कपी कुंजर बाही चन्नई मे मारी. दशानना, माझा उजवा पाय तुझ्या लंका नगर मध्ये ठेवतो.
ए!
लंकेतील सर्व बंधपुत्र सैन्य ठेवून माझा पाय बाजूस ठेव. जर पाय बाजू झाला तर जानकी माता हरलो म्हणून समज.
दोहा दोहा.
कोठे काळा राम रे, करीतो बंड गुलाम रे, सांग सांगुनी आलास तरी तू दाम रे, माझा वैरी कोठे नांदतो तो तुझा काळा राम रे.
रामदूत मी असे अंगद माझे नाव रे. रामदूत मी असे अंगद माझे नाव रे. शिष्टाईशी माझं पाठवले रघुपती आमुचा राम रे.
नम्र होऊनी अर्ध लिहुनी करुणी मुझे प्रणाम रे. नम्र होऊनी अर्ध लिहुनी करुणी मुझे प्रणाम रे. कोण कोण ते हक्क मागता तो तुझा डोंगी राम रे.
आमुचा राजा तुझं केले कोणी सांग सांग मुद्दाम रे. आमुचा राजा तुझं केले कोणी सांग सांग मुद्दाम, नाहीतर तुझं मारीन रणांगणात आमचा राम रे.
राजा तुमचा मी मजसी का करिता तुम्ही संग्राम रे. राजा तुमचा मी मजसी का करिता तुम्ही संग्राम रे. राजदोई हात तुम्ही राजदोई तुमचा काळा राम रे.
अम्मा लुटाया तुम्हाशी आला बंडाचा हंगाम रे. अम्मा लुटाया तुम्हाशी आला बंडाचा हंगाम रे. तुझे बंड मोडण्यास आला आमचा राम रे.
अश्रुपास्ती माझे सिपाही बोलवणी करू तुम्हासी ठार रे. अश्रुपास्ती सिपाही माझे बोलवणी करू तुम्हासी ठार रे. घालू बंदित तुमच्या सहित तुमचा रघुपती राम रे.
कितीक जणाला घालशी मूर्खा बंदी देव रे. कितीक जणाला घालशी मूर्खा बंदी देव रे. तुझ्या बंदीतून देव सोडण्यास आला आमचा राम रे.
नका दाखवूस भीती अंगदा होऊ दे संग्राम रे. नका दाखवूस भीती अंगदा होऊ दे संग्राम रे. अर्धी माहिती मिळेना तुला आलाच तरी तू मुद्दाम रे.
देश आमुचा ध्येय आमुचा, देश आमुचा ध्येय आमुचा, आम्हाला नको मुद्दाम रे. तुझं मारीन रणांगणात आमचा राम रे.
प्रधानजी.
आज्ञा महाराज.
हे माकड फार बडबड
ते माकड फारच बडबड करीत आहे. आपण युद्धात गेल्यावर त्या सुद्धा कंपनीच पाठवू.
आपल्या सांगितल्याप्रमाणे त्यांना सुद्धा मुद्दा मारू टाका.
काका करू का बंद?
काय आता आगाऊ.